नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. काव्याचं एक रौद्र रूप आपल्याला पाहायला मिळतंय. ज्या क्षणी काव्याला कळतं की नंदिनीचं किडनॅप वसुंधराने केलं होतं, त्याच चुकीमुळे मला पार्थशी लग्न करावं लागलं. मागील वर्षापासून आपण जीवावर एवढं प्रेम केलं होतं, आपण लग्न करणार होतो, पण फक्त या वसुंधरामुळे मला पार्थशी जबरदस्तीने लग्न करावं लागलं. या सगळ्या गोष्टीचा विचार करत आता काव्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. काव्या तर अगोदरपासून वसुंधराला घाबरत नव्हती, पण यावेळेस ती आता आवाज चढून तिला बोलू लागते. एवढेच नाही तर दीपकने खोटी साक्ष दिल्यामुळे आता काव्याचं नंदिनीला खरं ठरवते. म्हणजेच आता ती सँडीला घरी बोलावते. सँडी हा दीपकचा साथीदार असतो आणि त्याला त्याच्या पापांची जाणीव झालेली असते. त्याचमुळे तो आता घरी येऊन सगळ्यांना वसुंधराचं कारस्थान सांगतो. तर विक्रम, मालिनी हे सगळे लोक वसुंधरावर खूप रागवलेले असतात. तर पार्थ, जीवा दोघेही मनाने तुटून जातात, कारण त्यांना आता लग्नाचा सीन आठवत असतो. तर जीवा देवालाही आता खूप राग आलेला असतो, कारण वसुंधराच्या कारस्थानामुळे त्याला काव्या कधीच मिळू शकत नाही. तर काव्या आता तिचा संपूर्ण राग वसुंधरावर काढत असते. नंदिनी थांबवण्याचा प्रयत्न करते, पण काव्या काही ऐकत नाही. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहता का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.